श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं स्वागत. आज राष्ट्रीय युवा दिन. स्वामी विवेकानंद यांची एकशे त्रेसष्टावी जयंती. हा दिवस देशभर राष्ट्रीय युवा दिवस म्हणून साजरा केला जातो. आजच्या आपल्या वृत्तविशेष या कार्यक्रमात राष्ट्रीय युवा दिनानिमित्त भारतीय युवकांच्या पुढे असलेली आव्हानं, त्यांच्या क्षमता आणि राष्ट्र उभारणीमध्ये असलेलं युवकांचं योगदान याविषयी आपण अधिक जाणून घेणार आहोत. श्रोते हो, राष्ट्रीय युवा दिन हा राष्ट्र उभारणीमध्ये तरुणांच्या योगदानाची दखल घेणारा दिवस. अमेरिकेत जाऊन आपल्या प्रभावी वाणी आणि यौगिक सामर्थ्याच्या आधारावर भारताचं महत्त्व अधोरेखित करणाऱ्या स्वामी विवेकानंदांनी भारतीय तरुणांना एकोणीसाव्या शतकात दिलेला संदेश आजही तेवढाच प्रेरणादायी ठरतो, कारण प्रत्येक युगाची आव्हानं वेगळी असतात. आज योगाचा परिचय सर्व जगाला करून देत शांतीचा एक प्रस्ताव भारतानं संपूर्ण जगासमोर ठेवला आणि तो बहुतांश राष्ट्रांनी स्वीकारला. मात्र शत्रू राष्ट्रांचे मनसुबे वेगळे आहेत. अशी काही राष्ट्र भारतातली युवा पिढी व्यसनाधीन होण्यासाठी छुप्या पद्धतीनं काम करत आहेत. अशा परराष्ट्रीय यंत्रणांवर लक्ष ठेवण्याची आणि तरुणांनी सावध राहण्याची गरज आज निर्माण झाली आहे. नवी MUMBAI त ड्रग्जमुक्त अभियानाच्या एका कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावर मात करत याविरुद्ध काम करण्याचं आणि व्यसनांना बळी न पडण्याचं आवाहन नुकतंच केलं आहे.
माननीय मोदीजींच्या नेतृत्वात एक बलशाली भारत आपण बघतोय की ज्या भारताकडे वाकडी नजर करून बघण्याची हिंमत कोणी करत नाही. आणि अशा या सगळ्या आपल्या प्रगतीमध्ये ज्यावेळी आपल्या देशावर थेट वार करता येत नाही, एक मोठं कॉर्डिनेशनची व्यवस्था उभी केली आहे. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या संदर्भातल्या कमिट्या तयार केलेल्या आहेत, त्यांच्या माध्यमातून वेगवेगळे जे विभाग आहेत या सगळ्या विभागाचा समन्वय आपण करतो आणि त्यातनं एक अत्यंत मोठी लढाई ही ड्रग्सच्या विरुद्धची भारतामध्ये आणि MAHARASHTRA मध्ये आपण सुरू केली आहे की नशा करणं, वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सवयी आहेत त्या लावून घेणं is not at all cool. त्याच्याकरता कदाचित एक दोन चार दिवस तुम्हाला त्यातनं आनंद मिळेल, पण त्यातनं जे जीवन बर्बाद होतं ते परत येणं फार कठीण जातं. आणि एक ॲडिक्ट हा स्वतःचं जीवन तर बर्बाद करतोच, पण त्याच्या संपूर्ण कुटुंबाचं जीवन बर्बाद करतो. अ बंच ऑफ ॲडिक्ट हे समाजाचं जीवन बर्बाद करतात, हे आपल्या राज्याचं आणि देशाचं जीवन बर्बाद करतात.
श्रोते हो, आजच्या युवा दिवसाचं महत्त्व आणि आपले प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशाकरता आणि युवकांकरता केलेल्या महत्त्वाच्या कामांसंबंधी सांगतायत Mumbai तल्या विवेकानंद प्रबोधिनीच्या जनसेवा केंद्र प्रकल्पाचे संचालक डॉक्टर नरेंद्र जोशी.
स्वामी विवेकानंदांचा हा इतका महान संदेश आपल्या सगळ्यांसाठी आहे, तो प्रत्यक्ष आयुष्यात कसा उतरवायचा, रोजच्या आपल्या राष्ट्राच्या उभारणीत कसा उभारायचा, कसा आणायचा, हा खरा मुख्य आव्हानात प्रश्न आहे. आणि आपण म्हटल्याप्रमाणे मोठ्या मोठ्या महापुरुषांवर त्यांचा प्रभाव होता. गांधीजी असतील, सुभाषचंद्र बोस असतील, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, महायोगी श्री अरविंदो असतील, अशा अनेकांनी प्रेरणा घेऊन आपले आयुष्य त्यातून घडवली. अगदी आपले विद्यमान आजचे जे पंतप्रधान आहेत आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी, यांच्यावरही स्वामी विवेकानंदांचा प्रचंड प्रभाव आहे हे त्यांनी अनेकदा सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे स्वामीजींच्या अनेक विचारांना त्यांनी वेगळ्या प्रकारच्या अतिशय सृजनात्मक रूपांमध्ये आणायचा प्रयत्न केलेला आहे आणि तो अतिशय सफलही होतोय. आपण हे बघितलं की स्वामीजींचा चारित्र्य निर्माणावरती खूप भर होता. तरुणांनी व्यसनमुक्त व्हावं ह्यासाठी जे प्रयत्न आज चाललेले आहेत तो त्याचाच एक भाग आहे आणि आज अतिशय आवश्यक आहे की आपण ह्या विळख्यातून सुटलं पाहिजे. अनेक प्रलोभनं येत आहेत आणि त्याला माध्यमं आणि अनेक प्रकारच्या अशा शक्ती कार्यरत आहेत, समाज विघातक, राष्ट्रविघातक, ह्यांचाही त्याच्यात हातभार आहे. आणि तुम्ही जर नीट बघितलं तर ही अनेक प्रकारची व्यसनं मुद्दाम अशी पेरली जातात तरुण वयामध्ये मुलांना आकृष्ट करायला, त्यांच्या मार्गावरून त्यांनी भटकावं म्हणून. आणि हा सगळा विचार करतानाच तरुणांना घडवताना, राष्ट्रनिर्माण करताना सबका साथ सबका विकास आणि अशा प्रकारे सर्वांना घेऊन जाण्याची जी सगळी योजना आखलेली आहे, आपल्याला कल्पना असेल अनेक प्रकारच्या योजना आज कार्यरत आहेत. नुसती यादी जरी बघितली तरी स्टँडअप इंडिया आहे, स्टार्टअप इंडिया आहे, प्रधानमंत्री उज्ज्वला प्लान आहे, डिजिटल इंडिया आहे, national mission for clean Ganga म्हणजे नमामी गंगे आहे, पशुपालन, प्रत्येक क्षेत्रामध्ये काही ना काही नवीन बदल घडलेले तुम्हाला दिसतील. आणखी एक त्याचं ठळक उदाहरण जर बघितलं असेल तर कौशल्य निर्मितीवर किंवा कौशल्य ह्याच्यावरती जो सगळा भर घातला गेला, त्याच्यामध्ये कौशल्य विकासाच्या सगळ्या योजना असतील. आपल्या दीनदयाल उपाध्याय आपले सगळ्यांचेच प्रेरणास्रोत आहेत, तर दीनदयाल उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजना असेल, D D U G K Y, ही अतिशय प्रभावी अशी आता योजना उभी आहे. आम्ही अनेकदा त्याचा जेव्हा माझ्या स्वतःच्या अकॅडमिक याच्यात सुद्धा आम्ही या सगळ्या स्किल इंडियाचा बराच उपयोग आम्हाला झालेला आहे. त्यानंतर यू डी आय डी प्रोजेक्टबद्दल काय सांगावं, ह्याचा मोठा परिणाम आपण सगळे बघतोय आणि अतिशय त्याचा लाभ आपण सगळ्यांनी रोजच्या जीवनात, सुरुवातीला जेव्हा हा विषय निघाला त्याची खिल्ली उडवली गेली. मी नाव सांगत नाही, पण अनेकांनी संसदेत सांगितलं की तुम्हाला काय भाजीवाले आता ऑनलाईन पेमेंट घेणार आहेत का तुमचं, फळवाले घेणार आहेत का, अशा प्रकारे लोकांना. पण ज्याच्यावर सो कॉल्ड शिक्षित लोकांचा किंवा राजकारण्यांचा विश्वास नव्हता विरोधी पक्षातल्या, त्याच्यावर सामान्य लोकांचा विश्वास होता. त्यामुळे आज आपण बघतोय जिकडे तिकडे ह्या प्रकारे आपल्याला मोठी क्रांती झालेली आहे आणि ह्याचा आर्थिक विकास जो झाला त्यात फार मोठा वाटा आहे. अगदी स्वतः उदाहरण देतो मी की जॅम ही जी योजना आहे, जनधन, आधार आणि मोबाईल, म्हणजे त्याचं शॉर्ट फॉर्म होतो जॅम. तर त्याच्यामध्ये एक कोटी ऐंशी लाख शहाण्णव हजार एकशे तीस बँक अकाउंट उघडली गेली फक्त एका आठवड्यामध्ये. हा गिनीज बुक रेकॉर्ड आहे बरं का. आणि एंटरप्रेन्योरशिप टॅलेंट म्हणजे स्वयंरोजगार करणारी किंवा स्वयं उद्योजकता करणारी जे एक स्पिरिट असतं, ते टॅलेंट आणि ते स्पिरिट अनलिश करण्यासाठी एक age of starting business or ease of doing business अशा प्रकारची जी योजना होती आणि त्याच्यामध्ये वर्ल्ड बँक जो आपला रँक होता एज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये तो एकशे तीसला वरती आला आपला, इतका इम्प्रूव्ह झाला आपला पहिल्यापेक्षा. अनेक त्यासाठी हे लोन सँक्शन केली गेली आणि सिक्स्टी एट थाउजंड क्रोर्स इतकी अमाऊंट अशा छोट्या उद्योजकांना ट्रान्सफर केली गेली प्रधानमंत्र्यांच्या या सगळ्या योजनांमध्ये. त्याच्यात प्रधानमंत्री मुद्रा योजना आपल्याला माहिती आहे किती महत्त्वाचा रोल तिकडे करते आहे. आणि तुम्ही बघितलं मेक इन इंडिया, तर त्याच्यामध्ये सुद्धा अगदी तेरा चौदाला आपण म्हणतो किती प्रमाणात मॅन्युफॅक्चरिंग होत होतं, तर मायनस पॉईंट वन पर्सेंटवरून एक दोन वर्षातच, म्हणजे हे नवीन योजना, नवीन सरकार, नवीन दृष्टी आल्यानंतर ती ग्रोथ जी होती ती मायनस पॉईंट वन पर्सेंटवरून टू पॉईंट एट पर्सेंट इतकी वरती आली आणि त्याच्यानंतर ती वरती येतच गेली. आणि ह्या ह्याहून एक महत्त्वाची स्कीम म्हणजे एन ई पी, राष्ट्रीय शैक्षणिक धोरण जे दोन हजार वीसपासून कार्यान्वित झालं, त्यात सगळ्यात ब्रिटिशांनी मेकॉलियन जो सगळा शिक्षण पद्धतीत विचका केलेला आहे आणि सगळी कॉलोनियल माइंडसेट घडवणारी, क्लर्क घडवणारी शिक्षण पद्धती केली, त्याला आमूलाग्र बदल करण्याचा प्रयत्न आहे. पुन्हा एकदा स्वामीजींना अभिप्रेत असलेलं राष्ट्रीय शिक्षण देणं यासाठी ही सगळी योजना आहे आणि त्यात आपण सर्वांनी, खास करून तरुणांनी या सगळ्या यज्ञामध्ये आपलं योगदान देणं अतिशय आवश्यक आहे. कृतीप्रधान असलं पाहिजे आपण आणि नुसतं बोलण्यातून किंवा आपल्या तत्वज्ञानातून हे आपल्याला सांगायचं नाही आहे, तर अशा प्रत्यक्ष कृतीतून जे प्रयत्न चाललेले आहेत त्या प्रयत्नात आपला सहभाग देऊन त्या प्रयत्नात सर्व काही आपण त्यांचे हात बळकट केले पाहिजेत.
श्रोतेहो, स्वामी विवेकानंदांनी युवकांना केलेल्या आवाहनाविषयी ऐकूयात पुण्यातल्या इतिहासप्रेमी मंडळाचे अध्यक्ष मोहन शेटे यांच्याकडून.
मित्र हो, भारत मातेच्या पोटी अगणित नररत्नांचा जन्म झाला. त्यापैकी एक तेजस्वी नाव म्हणजे स्वामी विवेकानंद. स्वामीजींचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी कलकत्ता येथे झाला. युवकांना असे आवाहन केले होते, उत्तिष्ठत जाग्रत प्राप्य वरांनी बोधत, म्हणजे जागे व्हा आणि जोपर्यंत आपलं ध्येय प्राप्त होत नाही तोपर्यंत अथक परिश्रम करा. मित्रांनो, स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस संपूर्ण भारतामध्ये राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. आज काळ बदललेला आहे. एकेकाळी भारतावरती परक्यांचं राज्य होतं, मात्र आता आपण स्वतंत्र आहोत, सार्वभौम आहोत आणि गेल्या काही वर्षात भारत वेगळ्या प्रकारे प्रगतीची घोडदौड करताना आपल्याला दिसतो आहे. आज भारताचे महामहिम पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण जगामध्ये भारत एक सामर्थ्य संपन्न देश म्हणून उभा राहतो आहे. अनेक प्रकारच्या योजनातून संपूर्ण भारतामध्ये एक प्रकारचं सशक्त वातावरण निर्माण होते आहे. अशा वेळेला सर्व युवकांनी या विविध योजनांचा लाभ करून घेऊन संपूर्ण जगामध्ये एक सामर्थ्यवान देश म्हणून भारत कसा उभा राहील याच्याबद्दल चिंतन करण्याची आज आवश्यकता आहे. अनेकदा असं दुर्दैवी चित्र आपल्याला पाहायला मिळतं की अनेक तरुण व्यसनांच्या विळख्यामध्ये अडकलेले आहेत. मित्रांनो, परमेश्वरांनी या पृथ्वीच्या पाठीवरती अनंत प्रकारचे प्राणी निर्माण केले, पण मानवाला मिळालेलं सर्वात मोठं वरदान म्हणजे बुद्धी. मात्र एखादा युवक व्यसनाधीन होतो त्यावेळेला ते व्यसन त्याच्या बुद्धीवर आघात करतं आणि म्हणून त्याची बुद्धी पांगळी होऊन जाते. तेव्हा आपण सर्वांनी हा निश्चय केला पाहिजे की परमेश्वराने दिलेलं हे सर्वात श्रेष्ठ वरदान, त्याचा अपमान मी माझ्याकडून करणार नाही. स्वामीजींनी युवकांकडून अशी अपेक्षा केली होती, मन वज्र हवे अन मनगट ते पोलाद. स्वामीजींना अत्यंत सशक्त, ताकदवान, सामर्थ्य संपन्न युवक हवे होते, पण त्याचबरोबर ते चारित्र्य संपन्नही असतील, ज्ञानधारणा करण्यासाठी उत्सुक असतील अशीही त्यांची धारणा होती. आणि म्हणून आपण सुद्धा स्वामीजींच्या स्वप्नामध्ये जशा प्रकारचा युवक त्यांना अपेक्षित होता तसा बनण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आज आपल्या भारत सरकारने अनेक प्रकारच्या योजनांमधून या देशात तळागाळापर्यंत प्रगतीची गंगा कशी वाहत जाईल असा प्रयत्न चालू केला आहे. तो जाणून घेऊन त्याला साथ देणं हे आपलं कर्तव्य आहे. एखादा स्टार्टअप सारखा कार्यक्रम असेल की ज्याच्यामध्ये लघु उद्योजकांना सुद्धा प्रोत्साहन मिळणार आहे आणि अशा प्रकारे केवळ कुठेतरी नोकरी करण्यापेक्षा मी इतरांना नोकरी देणारा उद्योगपती होईल अशा प्रकारचं स्वप्न या देशातील तरुण पाहतील का, असाही विचार आपण या निमित्ताने केला पाहिजे. एकेकाळी भ्रष्टाचाराने अगदी कळस गाठला होता. सरकारी योजनेतून येणारे पैसे तळागाळापर्यंत पोचतच नव्हते. मात्र आता कोट्यावधी भारतीयांनी बँकेमध्ये खातं काढल्यामुळे आज सरकारी योजनेतला पैसा थेट व्यक्तीच्या खात्यावरती बँकेमध्ये जमा होतो आहे. अशा प्रकारच्या अनेक योजनातून या देशातला सर्वसामान्य नागरिक सुद्धा कसा सुखी होईल असा सरकार प्रयत्न करते आहे. मित्रांनो, एकेकाळी परतंत्र असणारा आपला देश मात्र आज संपूर्ण जगामध्ये भारताला एक गौरवाचं स्थान प्राप्त झालं आहे. भारत जगातील एक आर्थिक महासत्ता बनण्याच्या दिशेनं अत्यंत वेगानं वाटचाल करतो आहे. भारताचं संरक्षण सामर्थ्य हे इतरांना हादरवून टाकेल अशा प्रकारे वृद्धिंगत होताना दिसत आहे. खेळाच्या क्षेत्रामध्ये आमचे अनेक युवक मैदान गाजवत आहेत आणि पदकं आणून भारत मातेच्या पायावरती समर्पित करत आहेत. आणि म्हणून खेळाचं क्षेत्र असेल, उद्योगाचं असेल, राजकारण, कला, साहित्य, संगीत, विज्ञान अशा सर्व क्षेत्रांमध्ये आज आपण प्रगती करत आहोत. या सर्वाचा फायदा करून घेण्यासाठी युवकांनी अत्यंत सजग राहून आपलं वैयक्तिक जीवन, आपलं कौटुंबिक जीवन, त्याचप्रमाणे आपलं राष्ट्रीय आणि सामाजिक कर्तव्य याचं भान ठेवून प्रगतीच्या दिशेनं वाटचाल करण्याची आवश्यकता आहे. या युवक दिनाच्या निमित्तानं आपण सुद्धा राष्ट्रासाठी आपलं जीवन समर्पित करण्यासाठी एक प्रकारची प्रतिज्ञा घेऊया, तर खऱ्या अर्थाने विवेकानंदांच्या स्वप्नातील भारत आपण साकार करू शकू. जय हिंद.
श्रोतेहो, आज नवी दिल्ली इथे विकसित भारत यंग लीडर्स डायलॉगच्या माध्यमातून देशभरातून आलेल्या तीन हजार युवक युवतींशी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी युवा दिवसानिमित्त संवाद साधला. युवा शक्तीने त्यांची स्वप्न, कौशल्य आणि आकांक्षांच्या माध्यमातून मोठ्या संख्येने एकत्र येऊन देशाच्या पुनर्बांधणीचं नेतृत्व करण्याचं आवाहन मोदी यांनी यावेळी युवकांना केलं. गेल्या एका दशकाहून अधिक काळ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी युवकांसाठी अनेक योजना यशस्वीपणे राबवत आहेत आणि अशा विविध योजनांचा लाभ आपले युवक युवती घेत आहेत. स्वामी विवेकानंदांना अपेक्षित असलेला बलवान, स्वावलंबी आणि नवनवी कौशल्य आत्मसात करून आपल्या देशाला सशक्त आणि समर्थ बनवणारा युवा वर्ग देशात निर्माण होतो आहे आणि यामुळेच भारताला श्रेष्ठ आणि विकसित राष्ट्र बनवण्याच्या कामी मदत होणार आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन ए I R या ॲपवरही लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBAI AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, निर्मिती सहाय्य निकिता लाड, लेखन आणि समन्वय राजेंद्र लेले आणि निवेदन रश्मी पाटकर.